आपण पाहतात Muktidata News channel.
प्रथम स्मृतिदिनानिमित्त भोजनदान. दिग्रस येथील सुप्रसिद्ध असलेले दलित पॅन्थरचे संस्थापक सदस्य तथा गोमाजी तुपसुंदरे यांचे सुपुत्र, आंबेडकरी चळवळीत संपूर्ण आयुष्य झोकून दिलेले अरुण भैया तुपसुंदरे यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त त्यांचे सुपुत्र सनत तुपसुंदरे यांनी उमरी पठार येथील दोलाराम वृद्धाश्रम येथे त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ सर्व वृद्धांना मिष्टान्न आणि भोजनदान दिले. त्यानिमित्ताने अरुण भैया तुपसुंदरे यांचे पुण्यस्मरण करण्यात आले आणि याप्रसंगी वृद्धाश्रमचे संस्थापक माननीय शेषरावजी सगणे यांनी त्यांचे आभार मानले. अरुण भैया तुपसुंदरे यांच्या कार्यकाळामध्ये संपूर्ण दिग्रस परिसरामध्ये आंबेडकरी चळवळीनं भारावून गेलेले अरुण भैया तुपसुंदरे यांचे महाराष्ट्र शासनाने आंबेडकरी चळवळीचे जनक म्हणून पुस्तक काढलेले आहे. त्या पुस्तकामध्ये पान नंबर 32वर अरुण भैया तुपसुंदरे आणि दामुजी खंडारे यांचा नामोल्लेख विशेषतः केलेला आहे. अरुण भैयाच्या पावनस्मृतीत विनम्र अभिवादन. मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.